आमच्या कासाडे गावातील कस्तुरी पाताडे हिचं डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे मृत्यू झाला आणि या आक्रोशापोटी आमच्या कासाडे गावातील नव्हे तर आजूबाजूच्या दशक्रोशीतील पूर्ण तालुक्यातील लोक त्यावेळी एकत्र आली. प्रत्येकाचा या डॉक्टरांच्या हलगर्जीपणामुळे प्रत्येक घरातल्या कुटुंबाने काही ना काही सोसलं आहे. त्या आक्रोशापोटी तो जनसमुदाय त्या ठिकाणी जमलेला होता आणि आम्ही तर डॉक्टरांना देव मानतो, पण अशा परिस्थितीत त्यावेळी जो प्रकार घडला त्याला ते सारखे सारखे व्हिडिओ दाखवले जातात, महिलांनी त्यावेळी काय केलं, पण याला त्या समूहातील महिला जबाबदार नव्हत्या. खरं तर त्या डॉक्टर मॅडमने सुरुवातीला येऊन चप्पल बाहेर काढली, त्यामुळे त्या प्रकारामुळे पुढील घटना घडत गेल्या. हे जाणून बुजून कोणी केलेलं नव्हतं. डॉक्टरांच्या एका चुकीमुळे डॉक्टरांच्या त्या पदाला शोभलं नाही, जे चप्पल काढून समुदायावर फेकलं गेलं, त्याच्यामुळे तो पुढचा प्रकार घडत गेला. आणि याच्यासाठी जो जो काही कोणावर गुन्हा दाखल करायचा असेल तो मी म्हणते माझ्यावर पहिला गुन्हा दाखल व्हावा आणि सर्वजण गुन्हे दाखल करून घ्यायला तयार आहेत. जे नको व्हायला पाहिजे होतं ते डॉक्टरांकडून घडलं आणि डॉक्टरांची संघटना युनियन त्याला साथ देते आणि हे आमचा समुदाय कधीच खपवून घेणार नाही.
एक मिनिट.